आधुनिक उत्पादन क्षेत्रात देशाचे नेतृत्व करण्याची क्षमता व संधी महाराष्ट्राकडे आहे, त्यामुळे या क्षेत्रासाठी धोरण तयार करून राज्य अभियान राबवले जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केली आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, तर राज्यातील 8 जिल्ह्यातील 2 ते 3 हेक्टर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी 120 कोटींची मदत वितरणाला मंजुरी देण्यात आली. यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर जिल्ह्यात अतिवृष्टी व पुराने झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी 85 कोटी 24 लाख 13 हजार रुपये इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिली आहे. याबाबतचा शासन निर्णय महसूल विभागाने जारी केला आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीत नवीन वाद असल्याचं दिसून येते. स्वच्छतागृह दुरुस्तीसाठी पुन्हा 1.5 कोटींचा निविदा काढण्यात आला, तर नव्याने काढण्यात आलेल्या निविदामुळे 1.5 कोटींचा ठेका कोणत्या संचालकांच्या मर्जीतल्या ठेकेदाराला मिळणार याबाबत चर्चा आहे. राज्यात अतिवृष्टी व पुरामुळे मत्स्य व्यवसायाला फटका बसलाय, त्यामुळे बोटींच्या नुकसानीसाठी 6 ते 15 हजार रुपयापर्यंत मदतीचे दर निश्चित करण्यात आले. नाशिक जिल्ह्यात लाल कांदा शेतकऱ्यांची प्रतीक्षा कायम आहे, तर पात्र 14,661 शेतकऱ्यांसाठी 28 कोटींच्या अनुदानाचा GR निघून 2 महिने झाले, तरीही निधी वितरणाचा गोंधळ सुरूच असल्याचं दिसून येते. सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचा कहर झाला, त्यामुळे मालवणमध्ये 123 मिमी पावसामुळे भात पिकांचे मोठे नुकसान झाले, तर कापलेले पीक पाण्यावर तरंगत असल्याचं पाहायला मिळतंय. साखर उद्योगातून दरवर्षी 188 कोटींची वसुली केली जाते, पण निधीचा हिशोब नाही, त्यामुळे कारखानदारांनी सरकारला थेट सवाल केलाय.